काठी - लाखो आदिवासी बांधवांच्या साक्षीने पारंपरिक काठी संस्थांची राजवाडी होळी संपन्न 2025. पारंपरिक आदिवासी वेशभूषा आणि संस्कृतीचा आनंद घेण्यासाठी देशभरातून हजारो पर्यटकांची हजेरी. आदिवासी समाज जीवनातला सर्वात महत्त्वपूर्ण असलेला होळीचा सण सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये मोठ्या उत्साहात पार पडतोय. नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुडामध्ये साजरी होणारी काठीची राजवाडी होळी ही मोठ्या थाटात संपन्न झाली. या होळीनंतर सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये आता येणाऱ्या 5 दिवस होळीची धूम पाहायला मिळेल. आदिवासी समाज जीवनात अतिशय महत्त्वाचे स्थान असलेल्या राजा पांटा आणि गांडा ठाकूर यांनी हा होलिकोत्सव सुरू केल्याचं म्हटलं जातं. 1246 पासून सुरू झालेला हा होलिकोत्सव आजही आपले एकतेतील आणि समानतेतील वैविध्याचे रंग आणि पारंपरिक स्वरूप कायम ठेवून आहे. सातपुड्यातील डोंगर रांगांमधील काठीची राजवाडी होळीचा सण मोठ्या उत्साहात असतो. आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक साजात साजरी करतात आणि साजरी केली गेली. ढोल, बासरी, शिट्ट्यांचा सुमधुर आवाज आणि आदिवासी बांधवांचा पारंपरिक पेहराव येथे होणाऱ्या प्रत्येकाला भुरळ घालत होते. स्थानिक वाद्यांच्या तालावर आणि पारंपरिक गीतांच्या सुरावर रात्रभर नृत्य करणाऱ्या आदिवासी बांधव पहाटे सूर्योदयाच्या पूर्वी ही होळी पेटवली आणि वर्षभराच्या कष्टाचे बळ सोबत घेऊन गेले.
होलिकोत्सव हा आदिवासी जीवनातला सर्वात महत्त्वाचा सण. होळी साजरी करताना आदिवासी संस्कृतीत पुरुष महिला असा भेदाभेद नाही. गरीब श्रीमंतीची आडकाठी तर मुळीच नाही. मुक्त आणि प्रसन्न वातावरणात सातपुड्यातील होळी साजरी करण्यात येते. सातपुड्यातील डोंगर रांगांमध्ये राजावाडी होळी म्हणून लौकिक असलेल्या काठी संस्थांची होळी सालाबादाप्रमाणे मोठ्या धुमधडाक्यात साजरी होते. कुणालाही आमंत्रण दिलं जात नाही की कुणाला मानसन्मान दिला जात नाही, तरी या काठीच्या होळी उत्सवाला हजारो आदिवासी बांधव सामील झाले होते.
होली साधनी को ये होली उबे को ये पहरवे ये होली पूजन को यो होली जगण माता ये आज <clears throat> ओने नोकने चालित रहो आज तो होली जगण माता आता नंतर माता कोले नोविरिया पोजी होली जगण माता।
नाव बहादूरसिंग नटवरसिंग पाडवी, मी राहणार काठीचे आहे. होळी हा सण आदिवासीमध्ये सगळ्यात मोठा सण आहे. कोणाला आमंत्रण न देता होळी हा सण सगळे पब्लिक एका ठिकाणी गोळा होतात. आपापल्या परंपराची आदिवासीमध्ये ही परंपरा मोठी आहे आणि होळी हा निमंत्रण न देता तरी लोक सगळे येतात, रात्रभर नाचतात, होळीचा आनंद घेतात. सकाळी होळी पेटली का आपापल्या गावी सर्व लोक शांतपणाने निघून जातात.
होळी आम्ही सर्व हे मजुरीत गेलेले लोक असताना हे येतात, सर्व एकत्र होळीसाठी येतात. मोठा सण असतो होळी हा आमच्या, सर्व एकत्र येतात आणि साजरा करतात होळी. राजा राजवाडे होते तेव्हापासून चालत आलेली परंपरा आम्ही आता घेऊन चालतो, टिकवतोय.
काय असतं होळीमध्ये, कोण काय काय बनलेलं असतं, कसं बनलेलं असतं?
होळीमध्ये बाकी हे मोरखी बनता, मी बनलो असा, आणि बाकी हे भाव बुद्या, मग ढाणका डोकं बनता, बाकी ते भूतबाबासारखे बनता आणि ज्यांची त्यांची मानता असते मग ते बनावं लागतं, मग साजरा करतो होळी.
माझे नाव अनिल धर्मा पाडवी वाडीवार. मी मूळ वाडीवार भागाचा रहिवासी असून आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे होळी हा सण आदिवासी सुख दुःखाचा एक विघ्नहर्ता असते. या कारणाने आम्ही होळी हा सण एक महिना 15 दिवस मानताचे पालने करून आम्ही या होळी या सणाच्या आज भोंगऱ्या या मोरखी बनून आम्ही सालाबादाप्रमाणे नाचत असतो. तर हे काठी होळी 12व्या शतकापासून याची आलेली असते होळी परंपरा. त्याप्रमाणे आम्ही वंश परंपरागत किंवा सण साजरा करीत असतो.
होळी साजरी करताना आदिवासी संस्कृतीत पुरुष महिला असा भेदाभेद राहत नाही. गरीब श्रीमंतीची आडकाठी तर मुळीच नसते. मुक्त आणि प्रसन्न वातावरणात सातपुड्यातील होळी साजरी करण्यात येते. कुणालाही आमंत्रण दिलं जात नाही की कुणाला मानसन्मान दिला जात नाही. तरी या होळी उत्सवाला हजारो आदिवासी बांधव पारंपरिक वेशभूषेत काठीचा होळी उत्सवात सामील झाले होते. संपूर्ण रात्रभर बेधुंद होऊन नाचणारे आदिवासी बांधव आणि त्यांच्यातली ऊर्जा पाहिल्यावर येथे येणारा प्रत्येक जण भारावून जातो. सामाजिक एकोपा आणि एकमेकांप्रती असलेला आदरभाव हा या समाजाला अजूनही एकत्र ठेवून आहे. त्याचे कारण आहे काठीची ही राजवाडी होळी. Nilesh Patil, Navapur Express News, Kathi.